येते वरती इथे. हां थांब. हा चल मार उडी, चल पटकन. हा चल चल की मग उडी मार. हा चल, उठ उठ उठ, ये ये ये. हा चल चल. अरे चल चल, मारायचं तर असते उडी, पण किती नाटक करतो रे. होय बबरी बाबडा, कुठली लिफ्ट आहे रे? लिफ्ट कोणती रे? वाट बघत बसतो आपण लिफ्टसाठी. बघ्या या, शाबाश. चालला बाबड्या फिरायला. अरे हिरो, जमतय का? जमतय काय नाटकी? बघ बघ बघ, मान बघ. अरे कोण आहे रे बाळ? ओ बाळ आहे का रे बब्या? बघ छोट छोट बाळ. हो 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 हो. हे बाबड्या, या संडे म्हणाव, संडे संडे. <laughs> वरती आहे ना, वरती आहेत ना दोन, वरती आहेत ना दोन अजून. बस आता गाडीवर तू, मी जातो घरी. जाऊ का बब्या? मी घरी जाऊ? नाही, ठीक आहे बाबा, नाही जात. कशाला जाऊ मी गाडी तुला सोडून कसं जाईन मी? इकडे बघ, इकडे बघ. अरे हो ना मग, अरे आहे ना इथंच. कुठं चाललोय मी? बस जरा. हे काय नाही. त्याने बघितलंच नाही मला तर. <laughs> बाबड्या, बाब्या, बाब्या कुठे तू? मी कुठे आहे बाबड्या? दिसतोय का तुला बाबड्या? मी दिसतोय का नाही? कुठे आहे मी? आहे का मी? दिसलो का तुला बाबड्या? ए अरे हो, अरे हाय हाय इथंच. नाही जात, नाही जात कुठं, नाही जात कुठं, नाही जात कुठं, नाही जात. कोण आहे रे? पोरं खेळतात का?
तुला खेळायचं का? ए हिरो, तुला खेळायचं का? काय रे? ये इथे, चल चल, ये इथे इथे चल, मी राऊंड मारतो तुला. चल Kingbabdya, जाऊ दे, मी जातोच घरी. जाऊ घरी? जाऊ का घरी मी? जाऊ घरी? नाही. अयो अयो, चाललो बा मी. बबडी बस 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 बस, नाही कुठं जात. त्याला फिरायला पाहिजे, फिरायला पाहिजे, गाडीवर राऊंड पाहिजे, आहे ना Kingbabdya? हुशार असतो तसं पोरगा. कोण आहे? काय दिसलं रे बाब्या? काय दिसलं रे बाब्या तुला? काय तिकडं? अरे कागद आहे, कागद आहे म्हण. ए बाबा काय नाही, अरे कागद आहे ते. चल आता मी जातोच तुला सोडून. जाऊ का? चल जाऊ का बाबा मी? जाऊ तुला सोडून? हा नाही जाऊ का सोडून तुला? मी चाललो बघ बाब्या. ए हिरो, मी चाललो, हो चाललो. हे बघ मी चाललो. अयो पाखरू बघितलं बाबा, भाऊ हाणायचा झडप. बबी जाऊ मी? म्याव, म्याव, म्याव. चल. काय हे सुख आहे सारं, आनंद आहे. याला पाहिलं की एकदम फ्रेश होऊन जाते माणूस. घरात मांजरं असलेले चांगलेच असतात म्हणा, कारण आम्हाला तर अनुभव आहे त्या गोष्टीचा. आमचं चांगलंच होत चाललेलं आहे यांच्यामुळं. आम्हाला खूप लकी येते. बब्या तू लकी ना आम्हाला? अरे शाबाश. Kingbabdya पण लकी आहे, ब्राउनी पण लकी ना? हो हो, हाय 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 बाबा, हाय बाबा, तुम्ही लकी येत, लकी आहेत बाबा आम्हाला. चल मी चाललोच मग, तू एकटा बस, मी चाललो घरी आता. Kingbabdya ए बघ हिरो, बबी त्याने काय बघितलंय काय माहित, अवघड आहे. काय वाऱ्याने केस उडते झोपकेदार आहे बाब्या. पोरांना आहे ना, पोरं जरा चिडचिड हात लावतेत ना म्हणून घाबरतो, जरा चिडचिड करतो मग, आहे ना बाबी? पोरांनी हात लावला की चिडतो Kingbabdya, राग येतो बाब्याला, कान लगेच लक्षात येतात त्याला राग आलाय म्हणून. तुला राग आलाय बाब्या? अरे राग आलाय? हे हिरो, सायकल आणायची का तुला? एक सायकल आणायची तुला? हां सायकल आणू तुला एक आपण. हा छोटीशी सायकल आणतो तुला.
चल चल, बस बस, अयो बस बाबा बस. <laughs> कसं चिडतोय, पिसी पिसकतोय माझ्या. बस झालं नाटक तुझे, लय वेळ झाला खाली फिरतोय नुसता. काय किती वेळ बी तुला फिरायला. चल आता बस झालं. कसं या या या. कसं आहे, बाबाच्या खांद्यावरून उतरायचं म्हणलं की नको ह्याला, लय सेफ वाटतो ह्याला बाबाचा खांदा. गाडीवर सुद्धा राऊंड मारताना सुद्धा हा खांद्यावर एक राऊंड मारला घेऊन. चल चल, लिफ्ट आली आता, बस झालं, चल. काय बघतोय काय रे? आकाश कंदील आहे का बबी? आकाश कंदील, आकाश कंदील. हो हो हो, मान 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 दुकान, अरे मान दुकान बाळा. ते बघते बघते तू आता काय किस करतो का माझा? रे आली आता लिफ्ट आली बाब्या, वरती जायचं. हो हो या है ना बाबे, फिरला ना आता? अगं बाबू कुठं कुठं मला पळत जाते आता, त्याला ना ताण लागली असणार आहे, उन्हातून आलंय खेळून. <laughs> काय बघ आता काय रे. हा चल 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 चल, हो चल चल चल, हा चल चल. थांब, उघडतो उघडतो, थांब. बघ आता आपलं त्याला कसं कळतंय आपल्याच घरी जायचं, कसं कळतंय आपल्याच घरी यायचं. लिफ्टमधून उतरला असंच इकडं आलंय, हुशार आहे ते. Babdya झालं का? हा बस ना फिरून, ऊन लागलंय किती. गाडीवरती टाकीवरून माझ्या खांद्यावर उडी मारली, एक राऊंड इथं बसून मारली. मी गाडी चालवतोय शान्या, त्याला ताण लागली आता, बघ ना तू.
का रे बाबी, आज का केलं तू? पन्नी पा जा, पन्नी पी, पाणी पी पा.
चल इकडे, चल ये बाबा.
आणि कोणी पोडांनी वगैरे तोडायला दिलं का खाली? नाही ना.
हात लावत होते ना म्हणून थोडं हे करत ते. पाणी पी ना Babdya. ठेव इथं, इथं पाणी, इथं पाणी पाणी.
भगवान.
हा.